हाय एव्हरीवन. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सम, Any आणि No. तर हे शब्द क्वांटिटी किंवा म्हणजे प्रमाण दाखवण्यासाठी वापरले जातात. जेव्हा आपण किती, थोडे थोडे, काही, अजिबात नाही हे सांगतो तेव्हा आपण हे शब्द वापरतो. तर आज आपण सम, Any आणि No हे समजून घेणार आहोत. तर ठीक आहे, आपण स्टार्ट करूया सम. तर सम कधी वापरतो? जेव्हा होकारार्थी सेंटेन्स असेल, म्हणजे पॉझिटिव्ह सेंटेन्स असेल तेव्हा आपण सम वापरतो. नंतर ऑफर किंवा रिक्वेस्ट करताना सुद्धा आपण सम वापरतो. किंवा जेव्हा काही प्रमाणात आहे पण तुम्हाला एक्झॅक्ट नंबर माहिती नाही तेव्हा आपण सम यूज करतो. तुम्हाला रूल्स काय आहेत याचे जे तुम्ही लक्षात ठेवू शकता? तर जेव्हा पॉझिटिव्ह सेंटेन्स आणि ऑफर रिक्वेस्ट असेल तर आपण सम यूज करतो. तर आपण एक्झाम्पल बघूया. एक्झाम्पल बघितलं की तुम्हाला लगेच समजून जाईल. ठीक आहे. तर I have some work to do. मला थोडं काम आहे. She bought some vegetables. तिने काही भाज्या घेतल्या. There is a some milk in the fridge. फ्रीजमध्ये थोडं दूध आहे. Can I have some water? मला थोडं पाणी मिळेल का? Would you like some tea? तुम्हाला थोडी चहा हवी आहे का? ऑफर केली आहे म्हणून सम. त्यानंतर बघूया Any. तर Any कधी यूज करतो? जेव्हा क्वेश्चन असतो तेव्हा आपण Any यूज करतो. म्हणजे प्रश्न विचारायचा असेल तर आपण त्या सेंटेन्समध्ये Any यूज करतो किंवा निगेटिव्ह सेंटेन्स असेल तर Any यूज करतो. जेव्हा आपला आन्सर हो असू शकतो किंवा नाही पण असू शकतो तर तेव्हा आपण Any यूज करतो. मराठीत Any म्हणजे काय आहे? काही आहे का? ठीक आहे, एक्झाम्पल बघूया. Do you have any questions? आता याचं आन्सर काय असू शकतं? येस ऑर No, म्हणजे तुमच्याकडे काही प्रश्न आहेत का? ठीक आहे. Is there any sugar at home? घरी काही साखर आहे का? हो किंवा नाही. Is there any sugar at home? I don't have any money. माझ्याकडे काहीही पैसे नाहीत. She did not buy any dress. तिने एकही ड्रेस घेतला नाही. Are there any student in the class? Yes or no? वर्गात काही विद्यार्थी आहेत का? Are there any student in the class? तर नेक्स्ट बघूया No कधी वापरायचं. No वापरतो आपण पूर्ण नकार दाखवण्यासाठी.
आणि जेव्हा आपण नो यूज करतो ना, तेव्हा आपण not use करत नाही, नो not वापरत नाही. नो म्हणजे अजिबात नाही. रूल्स काय त्याचे? फुल निगेटिव्ह सेंटेन्स असेल तर आपण नो यूज करतो. आता एक्झाम्पल्स बघूया. There is a no water in the bottle. बाटलीत पाणीच नाही. I have no time today. आज माझ्याकडे वेळ नाही. She has no friends here. इथे तिचे एकही मित्र नाही. There are no buses at night. रात्री बस नाहीत. He has no idea about this. त्याला याच्याबद्दल अजिबात माहिती नाही. तर आता बघूया डेली लाईफमध्ये आपण जे एक्झाम्पल बघतो सम, Any आणि नोचे. तर असे एक्झाम्पल आपण बघूया. I have some friends in Pune. Do you have any pen? म्हणजे तुझ्याकडे एखादा पेन आहे का? There is no food left. She wants some help. तिला गरज आहे, थोडी मदतीची गरज आहे. Is there any problem? काही प्रॉब्लेम आहे का? Is there any problem? He has no experience. We bought some fruits. I did not see any mistake. There are no chairs here. Would you like some coffee? तर आता काय करायचंय तुम्हाला, असे सम, Any, No चे 5 सेंटेन्स कमेंट करायचे आहेत. ऍटलिस्ट 5 सेंटेन्स कमेंट करायचे आहेत. ओके, तर तुम्हाला इझी एक ट्रिक सांगते की सम, Any आणि नो कधी यूज करायचं. जेव्हा पॉझिटिव्ह बोलायचं असतं तेव्हा तुम्ही सम यूज करणार, जेव्हा क्वेश्चन विचारायचं असतं तेव्हा तुम्ही Any यूज करणार, आणि स्ट्रॉंग निगेटिव्ह म्हणजे अँसर नाहीच येणार आहे तेव्हा तुम्ही नो यूज करणार. तर आता बघूया होमवर्क. होमवर्कमध्ये काय करायचंय तुम्हाला, simply fill in the blank करायचं आहे. तर I have some time today or any time today or no time today. तर याच्यातला आन्सर काय येईल हे तुम्हाला कमेंट करून सांगायचंय. कमेंटमध्ये पूर्ण सेंटेन्स लिहित बसू नका, फक्त 2 सम 3 त्याचा आन्सर जे असेल ते. Do you have any questions, there is answer तुम्ही कमेंट करायचं आहे असे. ठीक आहे.
तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत few, a few, little, a little. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचंय, काउंटेबल नाउन्स आणि अनकाउंटेबल नाउन्सचा व्हिडिओ बघायचा आहे, जेणेकरून तुम्हाला a few, few, little, a little याच्यातला डिफरन्स लगेच समजून जाईल. त्यामुळे तो व्हिडिओ आधी बघा, मग मी हा व्हिडिओ पोस्ट करेन. Thank you for watching. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye.